Ready set go. पाच सेकंद आपण जे ह्या आपण व्हिडिओवरच टायमिंग धरत असतो, ह्याच्यात पाच सेकंद म्हणजे आज थोडंसं जास्त, एक सेकंद जास्त झाला आहे, सहा सेकंद. आज आपल्या अकॅडमीत पस्तीस मुलं निवासी आहेत. जे रायगडचं पेपर झालं त्या रायगडच्या पेपरमध्ये आपल्या कार्यकर्त्याला चांगली मार्क भेटली ते त्याचा रिझल्ट शंभर टक्के येणार. तर आपण बघूया. चले मागं राहू नको. अ भारत भारत माझ्या पुढं एक ग्रुपमधनं जा पुढं कॉप्सवर. हे चारशे मीटर आहे, एक सत्तेचाळीस झालं. इकडून हळू पाहायला बरोबर वाटतंय, पण परत वाढायचं असतं हे डोक्यात ठेवा. त्याला धरून पळायचं अर्ध्या. वळ पुढनं टँकर बसना, ते झाड वळ, चल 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 वळ, चला पटापट पटापट चला. पुढनं पुढनं वळायचं लांबनं, चला आवरा आवरा पटापट. चलो चल लवकर चल.
चला चल बघूया आज आपली पोरं किती टायमिंग टाकत्यात. सोन्याचा बॉडी हळूहळू वाढवायची, हळूहळू स्पीड वाढवायचं. दिलो ओमक्या, चल पुढं, पोरं बघ कुठं इथं. सतीश पाय उचला, सतीश ढिलं पडायचं नाही, चल. ए वडके, बॉडी सेम ठेवायची. चला चार तीस, बॉडी सेम ठेवायची. बसलंच पाहिजे, बसलंच पाहिजे आउट ऑफ. चार बेचाळीस, बसलं पाहिजे आयशा. चल पुढं झुक, पुढं पायाला अंतर कमी कर. झुक, हात आलो जोरात, कट झाला पाहिजे. वड चल. पाच वड, पाच तीन, वड लवकर. पाच, पाच आठ, पाच दहा, पाच चौदा, पाच सोळा, पाच अठरा. अरे बेंचोतनू, चल चल चल. पाच सत्तावीस, पाच तीस, हे वड. पाच सदतीस, पाच चाळीस, पाच त्रेचाळीस, पाच चव्वेचाळीस, पाच सेहेचाळीस, पाच पन्नास, पाच एक्कावन्न, पाच चोपन्न, पाच छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न. चल. सहा दोन, सहा चार, चल. सहा अकरा, सहा बारा, सहा चौदा, सहा पंधरा, एवढ चल.
सहा तेवीस, सहा पंचवीस. ए वड फौजी वड वड चल. सहा चाळीस, सहा त्रेचाळीस, सहा चव्वेचाळीस. वडा रनर वडा. सात झाली का?
विनायक चालूच.